प्रेम आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर प्लॉट बुक करून संपर्क कृष्णात कोळी सर मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी आपण पाहत आहात सतत मराठी न्यूज सांगली जिल्ह्यात सराईत गुन्हेगार हद्दपार पोलीस प्रशासनाची प्रभावी कारवाई महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज अंतर्गत पोलीस पथकाने नशामुक्त भारत अभियानाच्या अनुषंगाने तसेच आगामी निवडणुका आणि सण उत्सव पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सराईत गुन्हेगाराविरोधात कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे या दरम्यान मिरज शहरातील हुसेन बादशाह सय्यद वय सत्तावीस रनारका कैकाडी गल्ली हिंदू धर्मशाळे मागे मिरज या सराईत गुन्हेगारावर महाराष्ट्र पोलीस कायदा कलम छप्पन्न अंतर्गत हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे हुसेन सय्यद याच्यावर महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज येथे गांजेची अवैध विक्री तसेच अग्निशस्त्र बाळगण्याचे गंभीर गुन्हे दाखल आहेत पूर्वी अटकेत घेऊन देखील त्यांच्या वर्तणुकीत कोणताही बदल न झाल्याने आणि जामिनावर बाहेर पडल्यानंतर पुन्हा गुन्हा केल्याने तो जनतेसाठी धोकादायक ठरत होता त्याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे मिरज परिसरात दहशत निर्माण झाली होती नागरिक तक्रार देण्यासही धजावत नव्हते या पार्श्वभूमीवर महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्या पथकाने सदर गुन्हेगाराविरुद्ध हद्दपारीचा प्रस्ताव तयार करून सांगली पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत या उपविभागीय दंडाधिकारी मिरज विभाग यांच्याकडे सादर केला होता सुनावणीनंतर माननीय दंडाधिकारी आणि हुसेन बादशाह सय्यद यास एक वर्षासाठी सांगली जिल्ह्यातून हद्दपार करण्याचे आदेश पारित केले त्यानुसार दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्याला ताब्यात घेऊन कोल्हापूर जिल्ह्यातील हातकनंगले येथे सोडण्यात आले आहे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने गेल्या काही दिवसात नशेखोरी विरोधात प्रभावी कारवाई करत अनेक अवैध पदार्थाचे साठे उद्ध्वस्त केले आहेत आगामी काळात हद्दपार एमपीडीए मोका यासारख्या कायद्याखाली आणखी कडक कारवाई करण्यात येणार आहे पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की गांजा गुटखा सुगंधी तंबाखू पाण मसाला तसेच इतर नशायुक्त पदार्थाच्या विक्रीबाबत माहिती मिळाल्यास त्वरित पोलीस ठाण्यात कळवावे अशा अवैध व्यवसायाचा समूळ बिमोड करण्यासाठी पोलीस सातत्याने कार्यरत आहेत जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा